बेडरूमची बॅग तर एवढी काय फेमस झाली ना की आता बेडरूम मध्ये काय घरामध्ये सुद्धा कोणाला एंट्री देत नाही मी एवढं स्वतःसाठी म्हणतात की आपण चांगलं वागलं पाहिजे कुठे उगाच दूषण नको काही ते तुमच्या बेडरूम मधली बॅग कशी काय बाहेर आली हो पैशाची आता हेच बघा लोक कोणत्या थराला जाऊ शकता याचा फक्त करा तुम्ही आता ती बेडरूमची बॅग तर एवढी काय फेमस झाली ना की आता बेडरूम मध्ये काय घरामध्ये सुद्धा कोणाला एंट्री देत नाही मी अरे नकोच बाबा कोण कुठं ते कॅमेरा लावून येतील सांगतायत परंतु तो व्हिडिओ प्राप्त केलेला आहे मॉप केलेला ज्याला म्हणतात ना मॉप केलेला आहे तसा तो व्हिडिओ आहे असा कधीही व्हिडिओ नसतो किंवा असा मी बेडरूममध्ये आहे हे निश्चित आहे तो माझाच फोटो आहे हे निश्चित आहे मी मान्य करतो मी कधी एखादी गोष्ट मान्य कर करतो मग त्याचा परिणाम काय होईल याची चिंता मी करत नाही परंतु नंतर जर तुम्ही पाहिला तो माफ केलेला व्हिडिओ त्याला चिटकून टाकला जसा संजय शिरसाट शेठजीच्या भूमिकेत आहे आणि तिथं बॅग पडलेली असं कधी घडतं का घरामध्ये कोणी नोटाची बॅग उघडी तरी ठेवतं का पण ते दाखवायचं होतं म्हणून तो माफ केला गेला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका